आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती नाशिक शहरात उत्साहात साजरी होत असून एक ऑगस्ट हा जयंती उत्सव असून दिनांक एकतीस जुलैच्या मध्यरात्री समस्त समाज बांधवांच्या उपस्थितीत उत्सव समितीच्या वतीनं अण्णाभाऊ साठे यांना पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समिती दोन हजार पंचवीसचे अध्यक्ष संतोष पोपटराव अहिरे यांच्या अध्यक्षतेखाली जयंती उत्सव साजरी करण्यात आली आहे. याप्रसंगी राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगनरावजी भुजबळ यांच्या हस्ते डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी सर्व पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. भद्रकाली पोलीस स्टेशन अंतर्गत चौक बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
एक ऑगस्ट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती अतिशय उत्साहाने या पूर्ण नाशिक शहरात, जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात साजरी होत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही सर्व लोक पुण्यतिथीला सुद्धा इथं आलो होतो आणि ज्या पद्धतीनं चौका चौकामध्ये इतर वर्षांपेक्षा यावेळेस एक आगळा वेगळा उत्साह आहे. आमच्या पक्षाच्या वतीनं कोर कमिटी वसंतभाऊ गीते, विनायकजी पांडे आमचे महानगर प्रमुख व प्रथमेशजी गीते, सर्व उपजिल्हा प्रमुख, महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी आणि खऱ्या अर्थानं तळागाळातील कष्टकरी, कामगार, शोषित यांच्यासाठी या अशा अनेक थोर पुरुषांनी जो लढा या महाराष्ट्रात उभा केला, त्याच्यातलं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व थोर पुरुष होऊन गेले अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती. आणि खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीने या राज्यात, देशामध्ये राजकारणाचा स्तर घसरलेला आहे, खरं तर गरीब गरीब होत चाललाय, थोडे क्षणभर आणि बोटावर मोजण्या इतके लोक हे मोठे होत आहेत आणि ही दरी जर खऱ्या अर्थानं कमी करायची असेल तर या थोर पुरुषांचे अण्णाभाऊ साठेचे विचार आमच्यासारख्या सर्व राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या आणि तरुण लोकांनी पुढे न्यायचे आहेत. पुनश्च या जयंतीच्या निमित्तानं सर्वच इथे जमलेल्या बंधू भगिनींना, समाज बांधवांना, या सर्वच जनतेला मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अण्णाभाऊंची जयंती साजरी होली आणि त्यांनी या राष्ट्रासाठी, या महाराष्ट्रासाठी संयुक्त महाराष्ट्राची चळवळ जी उभी राहिली त्यातला एक आमचा मार्गदर्शक शिलेदार म्हणून अण्णाभाऊंचं नाव या ठिकाणी घेतलं जातं. आपल्या साहित्याच्या माध्यमातून, आपल्या पवाड्याच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला जनजागृती ज्यांनी केली त्या अण्णाभाऊंना वंदन करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलो. आमच्या हा दीनदलितांचा पुढारी आहे आणि सर्वच महाराष्ट्राला मार्गदर्शक राहील असं अण्णाभाऊंचं काम या ठिकाणी आहे आणि म्हणून दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी मानवलं.
प्रतिनिधी संजय हिरे, Arvachin Maharashtra News, नाशिक.